राष्ट्रपती पदाच्या मतमोजणीला सुरुवात झाली आणि सुरुवातीच्या कलानुसार एनडीएचे उमेदवार रामनाथ कोविंद हे पुढे आहेत. पहिल्या फेरीत रामनाथ कोविंद यांना साठ हजार सहाशे त्र्याऐंशी मतं पडलेली आहेत, तर मीरा कुमार जे युपीएच्या उमेदवार आहेत त्यांच्या पारड्यामध्ये बावीस हजार नऊशे एक्केचाळीस मतं पडलेली आहेत. पहिल्या फेरीची मतमोजणी पूर्ण झालेली आहे, अजून काही फेऱ्या शिल्लक आहेत आणि पाच लाखांपेक्षा अधिक मतं हवी आहेत कोणत्याही उमेदवाराला राष्ट्रपती पदाची ही निवडणूक जिंकण्यासाठी. परंतु पहिल्या फेरीच्या मतमोजणीनंतर रामनाथ कोविंद जे एनडीएचे उमेदवार आहेत त्यांना साठ हजार सहाशे त्र्याऐंशी मतं पडली आहेत, ते मीरा कुमार यांच्यापेक्षा आघाडीवर आहेत. त्यामुळे कदाचित काही तासात आज संध्याकाळपर्यंत स्पष्ट होईल की देशाचे चौदावे राष्ट्रपती कोण असतील. पंचवीस जुलैला देशाच्या नव्या राष्ट्रपतींचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे आणि आकड्यांच्या खेळानुसार रामनाथ कोविंद यांचा विजय हा निश्चित मानला जातोय. साठ हजार सहाशे त्र्याऐंशी पहिल्या फेरीनंतर रामनाथ कोविंद, तर बावीस हजार नऊशे एक्केचाळीस मीरा कुमार पहिल्या फेरीच्या मतमोजणीनंतर. एनडीएचे उमेदवार आहेत रामनाथ कोविंद राष्ट्रपतीपदासाठी, तर त्यांच्या विरोधात युपीएनं मीरा कुमार यांना उमेदवारी दिलेली आहे. रामनाथ कोविंद हे पहिल्या फेरीच्या मतमोजणीनंतर आघाडीवर असल्याचं कळतंय. प्रशांत कदम आपल्या सोबत आहेत. प्रशांत, काय माहिती?
प्राजक्ता, काही राज्यांची मतमोजणी जी आहे ती आता पूर्ण झालेली आहे. अर्थात पुन्हा एकदा म्हणजे जवळपास आठ राऊंड होणार आहेत आणि त्याच्यानंतर अंतिम निकाल जाहीर होणार आहे. जी संसदेमधील मतं आहेत ती फार महत्वाची आहेत, ज्याच्यामध्ये रामनाथ कोविंद यांना पाचशे बावीस मतं पडलेली आहेत, तर मीरा कुमार यांना दोनशे बावीस. प्रत्येक मताचं मूल्य जे आहे म्हणजे खासदाराच्या एका मताचं मूल्य जे आहे ते सातशे आठ आहे आणि त्या अर्थानं संसदेमधल्या या मतमोजणीमध्ये सरळ सरळपणे रामनाथ कोविंद जे एनडीएचे उमेदवार आहेत त्यांनी आघाडी घेतलेली आहे. शिवाय इतर काही राज्यांची मतं आहेत. आंध्र प्रदेशमध्ये असं कळतंय की मीरा कुमार जे आहेत त्यांना एकही मत पडलेलं नाहीये, कारण या ठिकाणी एनडीएचे मित्रपक्ष जे आहेत ते मोठ्या संख्येने आहेत. दुसरीकडे गोव्यामध्ये पंचवीस मतं जी आहेत ती रामनाथ कोविंद यांना पडली आहेत, तर मीरा कुमार यांना अकरा मतं पडलेली आहेत आणि दोन मतं जी आहेत ती त्यांची रिजेक्ट झालेली आहेत. अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये ही सगळी राज्यांची मतमोजणी सुरू आहे आणि अजून काही काळानं इतर राज्यांचे आकडे जे आहेत ते देखील आपल्या समोर येतील आणि कदाचित पाच वाजता लोकसभेचे जे जनरल सेक्रेटरी आहेत अनुप मिश्रा ते अंतिम निकालाची घोषणा करतील.
प्रशांत, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.